मित्रांनो, काही दिवसापूर्वी गाजलेला सौरभ राजपूत हत्याकांडामध्ये रक्तपिशाचिनी विद्येचा उलगडा झाला आणि सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. भले काळी जादू, वशीकरण हे सगळे अंधश्रद्धेचे प्रकार आहेत अशी अनेकांची मान्यता आहे, तरी कधी कधी अशा गोष्टी समोर येतात ज्यामुळे लोकांना डोक्यावर हात मारून घ्यावा लागतो. सध्या युपीमधून अशीच एक डोक्याला मुंग्या आणणारी घटना समोर आली आहे. एक हसतं खेळतं उच्च शिक्षित कुटुंब, ज्यात एक शिकलेली मुलगी आणि तिचे आई वडील हे अचानक घरदार सोडून स्मशानात राहू लागले. स्मशानातली राख गोळा करून पिशवीत भरू लागले. उरली सुरली राख डोक्यावर उगळू लागले. तो प्रकार बघून गावकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. गावात जादूटोण्याची चर्चा सुरू झाली. गावातच नाही तर सध्या यामुळे मेरठ जिल्ह्यात भीतीचं सावट पसरलंय. अभ्यासात हुशार, चांगलं घरदार, उच्च शिक्षित असणारं कुटुंब, पण अचानक काहीतरी बिनसलं आणि हे सगळं कुटुंब वेड्यासारखं वागायला लागलं. पण नेमकं काय घडलं या कुटुंबासोबत सगळं विस्तारित जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मेरठच्या रिठाणी गावामध्ये ओम प्रकाश उर्फ टिल्लूचं भाजी मंडळीमध्ये एक दुकान होतं. ओम प्रकाशचं कुटुंब अख्ख्या परिसरात सुशिक्षित म्हणून ओळखलं जायचं. त्याच्या घरात बायको मुन्नी देवी, आई महावेरी, दोन मुली पूजा आणि प्रीती आणि दोन मुलं अजय आणि अनुज. यापैकी पूजा ही IAS ची तयारी करत होती आणि अजय हा मिस्टर यूपीचा किताब जिंकलेला होता. तो सध्या जिम ट्रेनरचा जॉब करत होता. प्रीती BSc करत होती आणि अनुज ग्रॅज्युएशन करत होता. म्हणजेच वरवर बघायला गेलं तर ही फॅमिली एकदम आधुनिक वाटणारी, शिकलेली सवरलेली. मग अचानक असं काय झालं की सगळी माणसं वेड्यासारखी वागू लागली? या सगळ्या प्रकाराला सुरुवात झाली नवरात्रीच्या काळात. सगळं गाव नवरात्रीच्या भक्तीत दंग होतं आणि ओम प्रकाशच्या घरात मात्र काहीतरी वेगळंच सुरू होतं. काही गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ओम प्रकाशचं कुटुंब गेल्या नवरात्रीपासून तंत्रविद्या करत होतं. लोकांनी तर या कुटुंबाला स्मशानातून राख आणताना देखील बघितलं होतं. ओम प्रकाशचं कुटुंब स्मशानात जाऊन राख गोळा करायचे आणि त्या राखेची पोती ते घरात भरून ठेवायचे. लोकांच्या म्हणण्यानुसार त्या राखेवर ते साधना करत होते आणि तेव्हापासूनच ते विचित्र वागायला लागले होते. त्यांचं वागणं बघून आजूबाजूचे लोक त्या कुटुंबावर काहीतरी भयंकर जादूटोणा केलाय, या कुटुंबाला कोणीतरी झपाटलंय असं म्हणू लागले. लोक आता त्यांच्यापासून भिवून राहू लागले. हे कुटुंब येता जाता लोकांकडे विचित्र बघायचं, सतत काहीतरी बडबडत राहायचं, त्यांच्या अंगावर धावत जायचं. गेल्या शुक्रवारी या कुटुंबाने भयंकर धिंगाणा घातला होता. शुक्रवारी सकाळी ओम प्रकाश यांचं कुटुंब परतापूर चौकामध्ये गेले. तिथे त्यांनी रस्त्यावर जाणाऱ्यांवर चिखल आणि दगड फेकायला सुरुवात केली, ज्यामुळे भलताच गोंधळ उडाला. शेवटी यांच्या वागण्याला कंटाळून स्थानिक लोक आणि रस्त्यावरून जाणाऱ्यांनी संपूर्ण कुटुंबाला लाठ्या आणि काठींनी बेदम मारहाण केली. माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस पोहोचले. पोलिसांनी कसंतरी लोकांचा राग शांत केला आणि सर्वांना रुग्णालयात नेण्यास सुरुवात केली. पण रुग्णालयामध्ये गेल्यानंतरही त्या संपूर्ण कुटुंबाने तिथेही गोंधळ घालायला सुरुवात केली. उपचारानंतर सर्वांना डिस्चार्ज देण्यात आला, पण शनिवारी रात्री त्यांनी पुन्हा हायवेवर गोंधळ घातला. वाहनांचंही नुकसान केलं. चिखलात बसून ते विचित्र गोष्टी बोलू लागले आणि त्यानंतर रविवारी सकाळी अनुजची तब्येत अचानक बिघडली. नातेवाईकांनी रुग्णवाहिका बोलावली. अनुजला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. जेव्हा त्याची प्रकृती सुधारली तेव्हा त्या दुसऱ्या रुग्णालयात नेत असतानाच अनुजचा मृत्यू झाला. माहिती मिळताच पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा तयार केला आणि तो शवविच्छेदनासाठी पाठवण्याची तयारी सुरू केली, ज्यावर नातेवाईकांनी शवविच्छेदन करण्यास नकार दिला. लेखी स्वरूपात दिल्यानंतर तरुणाचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अनुजच्या मृत्यूनंतर जेव्हा मृतदेह घरी पोहोचला तेव्हा त्याची आजी, भाऊ आणि बहीण अनुजला भेटायला देखील आले नाही. ओम प्रकाशही घरच्या गेटवर विचारात पडून होता. अनुजचा मृतदेह घरी नेण्याऐवजी तो शेजारच्या एका रिकाम्या जागेत ठेवण्यात आला. वडील ओम प्रकाश व इतर सर्व सदस्यांना खोल्यांमध्ये बंद केल्याचं सांगण्यात आलं. ओम प्रकाश यांचं संपूर्ण कुटुंब तंत्रविद्येमध्ये गुंतले असल्याचं म्हटलं जात होतं. तंत्रविद्याच्या या त्रासापासून पत्नी मुन्नी देवी नेहमीच दूर राहिल्या. ज्या दिवशी परतापूर चौकात कुटुंबाने हा राडा घातला होता तेव्हा मुन्नी देवी घरीच होत्या. मुन्नी देवी यांनी ओम प्रकाशना अनेक वेळा मुलांना तंत्रविद्येपासून दूर ठेवण्यास सांगितलं होतं. रविवारी अनुजचा मृतदेह बघून मुन्नी देवी बेशुद्ध पडल्या. शेजाऱ्यांच्या म्हणण्यानुसार कुटुंबाने नवरात्रीमध्ये तंत्रविद्येचा सराव सुरू केल्याचं सांगण्यात आलं. असं म्हटलं जातंय की जेव्हा तंत्रविद्या अयशस्वी झाली तेव्हा कुटुंबातील सदस्यांची मानसिक स्थिती बिघडली आणि शेवटी हे सगळं अति झालं. अनुजचा जीव गेला. दरम्यान ओम प्रकाशचा मोठा भाऊ सतीश म्हणतो की कुटुंबातील 5 सदस्यांवर काळी जादू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता अनुज आणि त्याच्या कुटुंबासोबत नेमकं काय घडलंय त्यांचं त्यांनाच ठाऊक. पण असं म्हटलं जातंय की जिथे शिक्षण असतं तिथे अंधश्रद्धेला थारा नसतो. मग इतकं शिकलेलं सवरलेलं कुटुंब का या सगळ्यात गुंतलं असेल? या सर्वामध्ये त्या कुटुंबाची अशी का फरफट झाली असेल? तुम्हाला काय वाटते या सर्व प्रकरणाबाबत? मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर जाण्याआधी व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार महत्त्वपूर्ण लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.